नमस्कार, स्वातीस किचनमध्ये आपले स्वागत आहे. आजची रेसिपी आहे रव्याचा उपमा. ब्रेकफास्टसाठी एकदम झटपट तुम्ही बनवू शकता. रव्याच्या उपम्याला कुणी उपीटसुद्धा म्हणतात. चला तर पाहूया, रेसिपीला सुरुवात करते. उपम्यासाठी एक वाटी रवा घेतलेला आहे. उपमा बनवण्यासाठी लागणारे साहित्य: कांदा, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, शेंगदाणे आणि काजू. गॅसवर कढई ठेवली आहे. सुरुवातीला रवा भाजून घ्यायचा. रवा मी उपम्यासाठी बारीकच वापरलेला आहे. एक पाच मिनिटं आपल्याला रवा हलकासा भाजून घ्यायचा आहे. असा रवा भाजून झालेला आहे. रवा काढून आता त्याच कढईमध्ये उपमा करण्यासाठी तुम्ही तेल किंवा तूप काही पण वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. मी तेल घेतलेलं आहे पाच ते सहा चमचे. सुरुवातीला काजू आणि शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. तळून झाल्यानंतर तेलामधनं बाहेर काढून घेते आहे. एक चम्मच जिरं, एक चम्मच मोहरी, कांदा घालते आहे, कढीपत्ता, मिरची छान तेलामध्ये होऊ द्यायचं. एक चम्मच उडदाची डाळ घालायची. जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, माझ्या मुलांना आवडत नसल्यामुळे मी यामध्ये घातली नाही. फोडणीमध्ये भाजलेला रवा घालते आहे. छान मिक्स करून घ्यायचं. उपम्यासाठी रवा बारीक वापरायचा. बारीक रव्याचा उपमा छान लागतो खायला. सुरुवातीला रवा भाजल्यामुळे आता भाजण्याची गरज नाही. चवीनुसार मीठ घालते आहे. छान मिक्स करून घ्यायचं. फोडणी छान तयार झालेली आहे. त्यामध्ये एक वाटी आपण रवा घेतला होता तर तीन वाट्या मी गरम पाणी घालते आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर आपल्याला दहा मिनटं प्लेट झाकून ठेवायची आहे. वाफेवर छान रवा शिजवून घ्यायचा आहे. दहा मिनिटानंतर छान रवा आपला शिजलेला आहे. दहा मिनिटात छान रवा फुललेला आहे. चमच्याने छान मोकळा मोकळा उपमा करून घ्यायचा. शेंगदाणे आणि काजू त्यामध्ये घालते आहे. शेंगदाणे आणि काजू आधी का बरं तळून घेतले की खाताना आपल्याला छान क्रंची लागले पाहिजे म्हणून वरून तळून घातलेले आहे. कोथिंबीर घालायची, छान मिक्स करून घ्यायचं. असा आपला उपमा झटपट तयार झालेला आहे. दाणेदार उपमा तयार झालेला आहे. बनवायला इझी आणि खायला टेस्टी. सर्व करताना लिंबूची फोड ठेवली आहे. उपम्यामध्ये लिंबू छान पिळून घेतल्यावर एकदम टेस्टी लागतो उपमा खायला. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, इन्स्टा पेजला फॉलो करा. चला तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, स्वस्थ रहा, आनंदी रहा. व्हिडिओ वेळात.